तर बघा, तुम्हाला मी आताच काय सांगितलं होतं, इथं एवढ्या उशीर कुत्र सुद्धा नव्हतं आणि कुणीच नव्हतं, फक्त कोण होतं?
मला माहिती आहे ना.
मीन बाप्पा. आणि आता हळूहळू सारं गाव जमा झालं बघा, लाकडं फिकडं. आणि ए थांब जरा, बोलव ए जा पप्पाला बोलव जा.
पप्पाला कशाला बोलवायचं? अजून भाजलंच नाही तर पप्पाला काय बोलू? थांबा, तू टाकू नको, फक्त इथं ठेवा.
दे इकडं, इथं ठेव, मामा पैसे मामा देतो. दे इकडं माझ्याकडे दोन चार कणस. हा का कणस किती आणले ते जरा जवळ येऊन दाखव. काव्या काव्य जरा सुद्धा मोबाईल फिरवत नाही. ओला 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 म्हणून कंटाळून गेली होती.
इथं फक्त ठेवा बारीक बारीक करून. अजून लागणार आहे आपल्याला लय कणसं भाजायचे. सगळ्यांची पार्टी झाली पाहिजे आज.
आता बाय या मका खायला या लवकर.
आता कसला आहेत ना दोघांच्या बी पायात.
पाऊस उघडला म्हणून.
पाऊस उघडला आणि ती मजाच वेगळी असते. सगळ्यांनी मिळून सगळे फॅमिली
एक एक ठेवायचं का दोन दोन?
एक एक ठेवते, दोन दोन म्हणल्यावर का
मिळून कंस भाजून घ्यायचे. आमच्या आत्याला तर लय आवडतात का काय की नाही वाट्या?
असं नाद असावा लागतो नाद.
लय आवडतात का नाही?
नाद पाहिजे भाई.
लय लय. अहो तुमच्यामुळे तर आणलंय मी गाडी तिथं थांबून.
झालं ना? काय केलं गाडीत?
चालू होते गाडी पण ठेवले नाही आणि आणल्या.
गाडीतनं काय केलं?
होय, बरं
काढलं होय.
लाडत पण नाही का नाही? का आता मी तुम्हाला काय म्हणू?
ए लिंबू आणा, लिंबू मीठ.
आ तवाच आणून ठेवलंय,
मग त्रास घ्यायला लागली.
फक्त मीठ नाही आणलं.
इकडं सासा सुनाचं बघ प्रेम किती होतं चाललंय बघ बाप्पा.
ए छकुल्या, अगं मी माझ्या सासूला प्रेम करते काय, माझी
कुठंच बघत नाही बघ आता.
नाही बघत
सासू पण करते.
मी जर बघायला चालू केलं तर मग इकडं खायच भेटत नाही.
जगात अशी सासू कोणाला पण मिळू नये, फक्त मलाच मिळवा एकटीला.
होय म्हणतो काय.
बाबा मामा कुठे बघितलं की
मला माहिती आहे.
काय नाही
हांच चालू गटा
मी बघायला
तर मग तुम्हाला
गटा एक
चालू केलं की
दाखवतो ह्यांची पार्टी कशी
खाऊन टाक.
मग तर
ए काकाला बोलाव, काकाला म्हणायचं भाजलं तर खाया हाय, नाही तर नाही त्या पिठावर रिगुट्या.
चालली. मुझे छोड के.
आईला आईला सांगितलं म्या.
आईच्या मायाची, आईच्या मायाची.
हार पडला ना हार.
आय आय पप्पाला आवाज दे बा. कंस आणली पण पप्पानी इथं काड्या कुड्या गोळा केल्या पण.
ए बाई मी केल्या त्या काड्या कुड्या गोळा.
खरं बोल की जरा.
हा आम्ही मोडून गेले का?
बापाने आपदून आपदून चूल पेटत ही होळी पेटवली या.
घे बरं आईची शपथ,
खरंच इथं लाकडं आणून दे थोडीशी.
तुझ्या आईच्या शपथ,
तुझ्या आईची शपथ असं.
तुझ्या आईची शपथ.
हा त्यांना तसं म्हणलेलं राग येते. तर इतकी कणसं आणली होती बघा मी, म्हणजे ही पण तोडूच लागले. तुम्ही गेल्या व्हिडिओ मध्ये बघितलंय, हे पण तोडू लागले. तर अशी कणसं रानात,
एक काम आपलं हे घ्यायचंय आपल्याला बस.
आपलं घर तिकडं आहे आपलं घर, आणि ह्यांची हुरडा पार्टी चालली इकडं लांब.
ए ही राहू द्या जनावरांना टाका.
सरपण आणलं सरपण.
बघा मदत हो कशी करते, खायासाठी चालली आहे सगळी मदत, हाय का नाही कावड्या?
ए नान्या लागन पुन्हा.
मग मला खायचं नसलं तर असं करतात बघ ही, हाय की नाही? मग
जाऊ दे ग.
तोंडाला पाणी सुटलं.
काय नको आहे तसं, देव पाप करण की मला.
उकडून निघत.
तर ही कणस अशी रानात भाजून खायला लय मजा येत असते आणि फॅमिली सोबत तर ही
बरं झालं की सोनीला हे इकडे थांब काय जरा इकडं. बरं झालं सोनीला हाय उपास.
काय काय
दुरात नको जाऊ नाही तर इकडे ये.
दिसतंय.
दुरात असतं का? दुरात क्लिअर दिसत नाही.
जागा बिगा बघितली का?
माझे हो की दोघं पोरं बघ कसं दन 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 चालू आहे बघ बरं.
जागा बिगा बघितली का? चांगली आहे
माझं काम आहे त्यात
बघा. लेकर हो का खायसाठी काय काय करावं लागतंय बघा.
करावंच लागत भाई.
सन्या नन्या लेकर असल्याशिवाय जास्त तर
काय इकडे इकडे ये.
आलेले आहेत.
ती लाजून तिकडे थांबल्यात तंबाखू.
थुकून काय नाही.
काय नाही का
आता आम्ही एवढे दारू दारू म्हणतो तर आम्हाला काय होत नाही.
अगं बाई तसं म्हणाय नसतं, देवाचं असतं, नाव घेऊ नाही तसं. दारू दारू
काय नाही.
हो शिजलं की आता आला का शिजल्यावर बघा. माझं नवरदेव पण कसं आहे तर खुश मध्ये काय की नाही. तुम्ही साधं शर्ट सुद्धा नाही घातला आपल्या आनंदात कंस खायचं. मग
भाजा यायला बसणार आहेत आता.
भाजणार आहे इथं बसून.
भाजायला
दिदा सरमत ना
बसून
ह्यांनी जर
सन्या.
इथं इथं बसा.
अहो, ह्याला वारच नाही. वाऱ्याचा काय नाही.
आ,
पण ते तिथंच बसणार नाही.
भाजीला पहिले
कुठलं जास्त चांगलं कणीस भाजले तेच खाणार त्यांनी. प्लेट मध्ये आणखी बा प्लीज
आता
आता कणीस खायचं का चहा प्यायचा?
मला आण राणी फक्त. आणि सगळे म्हणते सासूला उलट बोलती, सासूला उलट बोलती, तर तसं काय नाही.
लांब सरकून खा, एखादा पाय उघडा जरा मागं सर.
ते आपलं सगळे चाष्ट चाष्टत असतं. आमच्या आत्या पण नाही का मुद्दा म्हणतात, कारण सगळे हसतात आणि काय नाही, म्हणजे तेवढा टाइमपास पण होतो.
हा
सगळे हसून खेळून जातात. आमच्यात कधी भांडणं होत नाही ती, म्हणून आमची जॉईंट फॅमिली आहे सगळी. तरी ह्याच्यात
काय करायचं रे? काय गाडीमध्ये काय रे?
पेटू.
कुणाला पाहिजे?
आहेत का? किती आहेत?
ह्यांनी बघितलं ते.
मग तुझ्या हातात कसं काय पडला?
तीन दिला.
चार खापा करून चौघा जण खात नव्हते का?
तीन दिला मला.
अगं थोडं एक घास असेल तर सगळ्यांनी खायचं असतं, बहीण भावानी काव्या. तर जाऊ दे, थांब चावी पशी काय थांब ना बाळा, एक एक खायचं राहणार
हवा लागू दे. इथं काय चाललंय? चावी द्यान ते वरनं टाका, वरनं ते टाका वरनं झालं.
एक एक दोन दोन चार चार भाज बाप्पा, हे सगळं तयार कोंबलंय हा.
कोणचं लय येते की राव.
दूर होईल म्हणून. हा हा
ती इसणार ना.
मी तुला काय म्हणलं, बाकी सोडून इकडे ठेवून सोडून हा.
दे इकडे सोलायला, इथं ठेव.
आणि त्यातला पाला कुठे टाकला? तिथंच टाकला.
तिकडं आत्या मामा आहे ते बघा.
जसं आहे तसं खायचं.
हे आता आवाज दिला, आता कधी येतात मामा काय माहित.
त्याचं वतच हे म्हणायचंच नाही आता.
काय
मामांना थंडी वाजते, आपल्या मामांची तब्येत बरी नाही.
लांब सरकून बसायचं, लागन चटका बसन आणि एक कणसाला थोडं सुद्धा राहिलं नाही पाहिजे.
झाडा झाड हाय या जागेला हाय, फक्त कणस काढून आणलं.
अहो साहेब पण कंस तिथं रस्त्याला बी होती पडलेली पुलापाशी, आणि
कोणातरी मेरी असताना
कोणी तर नेली खायला.
झाडं पण पाडल्या ती कणसाची.
मेरी असताना
दोन चार नसता नेले, दोन चार नेल्यावर काय ताकद पेरत नाही जात पण.
जाऊ द्या, खाऊ द्या सगळे.
जाऊ दे, नेली असेल एखादी गाडी भरून.
सगळ्यांनी खाऊन उरलेलं आपलं म्हणायचं. जाऊ द्या, राहू द्या.
हो काय बापा, ही मग तर कणी सोला सर्व दिलं ते पहिलं बाजू.
त्यांच्याच हातात दे, त्यांच्या हाताने होऊ दे.
सोलून खावा.
तेवढं मोठं 2 दिवस संपायचं ना.
हा,
त्यांना किती आजा येते बघा. ये बाळा कुठनं तरी
इकडून या.
यावंच लागतंय का?
हो, बापानं तोडले ते असले कंस.
तिकडनं असं बघा वाट.
हे नन्याला दे अगोदर एक. धर नन्या.
छकुल्या यायला लागली मला चहा घेऊन.
त्याला दे ना.
तर आता स्वयंपाकाची तयारी करावंच लागेल मला.
काय नाही, कवळे कणसं आहे ते काय होत नाही. वापरलं की होऊन जाते, थोडस टरफार झालं की.
वापरलं की काम झालं पाहिजे.
सन्या, कणी सुटतंय का?
अहो दाजी, दाजी सगळं काढून उपयोग नाही त्याचा.
हे सगळे संपणारच आहे ते.
संपलं काय, संपत राहत नाही.
खावा खावा सगळे म्हणून.
सगळं काढून उपयोग नाही.
ए आत्या मामाला बी द्या रे. आत्या अहो या की.
फडसा पडर इथं आले आले म्हणण्यातच संपत आहे मग इथं.
नको नको, इथं लेकरा बाळात राहत नसतं.
चहा कुणाला आणलाय तो?
या मामा, मामाला पण घेऊन या आधी.
काकाला
मामा या कंस खायला भाजल्या तवर या
दे मला. सोनीला दुसरा
ओतून ठेवलं की तुम्हाला.
तुम्ही पण.
बरं झालं बरं, आम्ही तिथे लगेच चाललो आणि इथं बाकीचं तुम्ही बघा.
छकुलीने आणलाय मला चहा. ती सगळी कंस खाणार आहेत, पण मी कणीस खाणार नाही, मी चहा पिते.
धर. हे कुणाला द्यायचं या?
छकुल्या thank you so much.
दाजींना खाऊ द्या ते.
धरा.
Welcome.
दुसरं दुसरं इथलं बघ.
आणू तुम्हाला पण इकडे चहा मामातलं मोबाईल दादा.
कुणाला?
ते झाले आता ते कोणाला
धर तुला.
मला नाही आवडत.
आजोबाला दे जा नेऊन.
आणि नाही तर मग परत बाजू.
बाबांना दे बा.
आजोबाला नेऊन दे.
मला नको, मला नको तर मग थांबायचं नाही.
मला लिंबू ही लावून खायचंय मला असं
हा, मग ह्यांना खाऊ दे की असं लिंबू लिंबू खाय.
मामांना नको लिंबू लावून, मामांना खोकला लागल.
बघूस तर संपल ते इथं.
आत्यांना पण द्या.
काय मला वाटतं मला बी काय
बघा बघा, सगळ्यांच्या आधी भाजायला, सगळ्यांच्या महाग आणि खायला म्हणजे सगळ्यांच्या आधी आहे ना.
तर खरं असं द्या.
तर असा आमचा परिवार आहे बघा, चांगला छान.
जाऊ दे, आज ह्यांना खाय घालतो आणि उद्या त्याला मी पोत भरूनच आणते.
झेपत असले म्हणले पोत भरून. बाप्पा एकीच्या अंगावर कणीस टाकलं तर चार बऱ्या कॉल मांडली आणि मी पोत भरूनच आले.
रानात होय की.
तसंच काय पोत घ्यायच्यात,
एकच कणीस बाप्पाने टाकलं, एकच बाप्पाने कणीस टाकलं
काय पोत घे तसंच त्यातच.
तर पडली ताई. चार झाड मोडली, पण तिनेच उभा केली हाय ना ताई ना. तर कुणा कुणाला कणसं आवडते आता असली कवळी कवळी भाजलेली आकटी करून कुणी कुणी खाल्लं असं रानामध्ये
ते भुंगीचं त्याच्यात कवळं द्या रे. खालचं काढ बरं खाल.
कवळा नाही का दिला पहिल्यांदा?
कमेंट मध्ये सांगा बरं का. आणि या कणसं खायला गरम गरम
काय ह्याचा कोळसा झाला घ्यायला ध्यानच नाही दिलं.
ते लय वेळ झाली का भुंगीसाठी दे.
बाई. अगं अगं असू द्या,
बस होते.
अगं हे असं दिसतंय पण लय छान लागतंय. ही ही कवळं कवळं कणीस दिसलं का?
काय?
ह्यांना वाटतं करपला, ह्यांनी टाकून दिलंय, पण ही करपलेलं नाही.
नाही, टाकून नाही दिलं.
बाप्पाने
चांगलं लागल म्हणून आम्ही दिले इथे
साईडला तुलाच ठेवलंय ते काढून.
अहो कसली आहे ती, हे करपलंय म्हणून माझ्या अंगावर टाकलंय म्हणते ती साईडला ठेवलंय.
तुझा उपास सुटला, तुला खायला द्यायचंय ते.
होय तो वाळून जाईन की तवर
मी ते उठते की पाण्यात.
जाळच खाते.
खत.
काकाला दे एक.
तर चला, कुणी आमच्या ह्या आनंदी फॅमिलीला आणि एवढं खुश आहे त्या फॅमिलीला नाव ठेवू नये.
आणि इकडून ए फॅमिली
तर
हे बघ, नाव ठेव नाहीतर नाही ठेवू, आपला व्हिडिओ टाकत राहायचं, आपला आनंद दाखवायचा, सेव्ह करून ठेवायचा.
पण नका.
चाकू इथंच होता गिरे कुठेतरी
हा, तर चला, तरी आणखी ह्या
तिथे होत की.
तिथं.
2-3 टकुरी कमी आहे ती, तर ती बघू आता कधी येते ती कधी नाही ती.
टकुरी.
तर अशी आमची फॅमिली आहे आनंदी.
आता या की
तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
आत्या संपल्या का येत्या
बाय.
मी संभवलं का नाही?
तुमच्या आईला हाक मारा की जरा,
आता नंतर दुसऱ्याचा नंबर आहे आता.
आहे म्हणे
का तुमचं पोट भरल्यावर.
बया कसलं काय खात ते वसाळ्यावानी.
आता थोडा वेळ थांबायचं, नंतर दुसऱ्याचा नंबर आता.
हिला किती राग आलाय बघ.
सगळ्यांना एक एक
का
माझा चहा कुठे आहे? हेच आहे का?
ओ पैसे का हो तुम्हाला?
दे मला काकावर पिऊ पण दे मला सगळं.
मग मला म्हणायचं, मी बिस्किट पण बघितलेत की. कुठं?
खर्चच काढा रे बाबा.
काय नाही, बिस्किट बघितलं त्यातलं कुणी काढू नका, ते आपलं नाही, लोकांना द्यायचं. त्या डिकीतलं काहीच काढू नका, ते आपलं नाही.
इकडून एक आहे जरा फिरायचं का एका जागेला स्टँड असल्यावर नाही फिरायचं.
मोठे. काय सरकी मधनं आणि काय?
मीठ नाही का आणलं?
थांबा जरा, मी जाऊन घेऊन येतो.
पळत जा लवकर.
चाकू इथंच कुठं आहे का?
मी तिथेच बघितलं.
आणला का?
तू बघितलं पण दोनणार कशाला आता?
काय नाही बोललं.
गप क्या ग.
ह्यांना आताच उगं बोलवलं, ह्यांना का नाही चांगले दोन चार भाजल्यावर हाक मारायला पाहिजे होते
नाही बापाला, नाही त्या बापाला.
ना बापाला नाही, सगळ्या लेकर सुद्धा जवळ नव्हतं.
सगळ्यांनाच.
मग दूर तर खून पडायला माझ्याकडे होतं. हा ना का मी मीठ
जा आण जा बाळा, प्लेटमध्ये आण मीठ, प्लेटमध्ये.
काय कर एखाद्या ह्याच्यात फुलपत्र्यात मामाला दिलंय ना
ते वातावरण कसं सुंदर.
नाही दिलं,
आई बाबाला चहा दिला बाळा.
कणीस संपलं की अहो गुराळ,
संपलं का?
आता गुराळ
भास्कर काय वे काय भास्कर म्हण की.
पुढं हा ते घे की मग ती तुझ्यासाठीच आहे की.
ए.
सगळे कणसं भाजून घेतो, खायच्या टायमाला पुढच्या व्हिडिओ मध्ये बघा आम्ही कसं खाणार आहे ते.
हे काय?